Amit Thackeray यांची विधान परिषदेवरती वर्णी लागण्याची शक्यता आहे. मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आपण पाहतोय. राजकीय वर्तुळातून आत्ताची सर्वात मोठी बातमी अमित ठाकरे यांच्या संदर्भातील. अमित ठाकरेंची विधान परिषदेवरती वर्णी लागण्याची शक्यता आहे. Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांची जवळपास एक तास चर्चा झाली आणि त्यानंतर आता राज्यपाल नियुक्त आमदारकी संदर्भात अमित ठाकरे यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण या क्षणाला पाहतोय ती म्हणजे अमित ठाकरेंची विधान परिषदेवरती वर्णी लागण्याची शक्यता आहे. दोन नेत्यांच्या भेटीनंतर सूत्रांनी ही माहिती दिली आहे. राज्यपाल नियुक्त आमदारकी मिळण्याची शक्यता आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी अमित ठाकरे यांच्या संदर्भातील राजकीय वर्तुळातून ही महत्त्वाची बातमी आपल्याला समोर येते ती म्हणजे अमित ठाकरे यांची विधान परिषदेवरती वर्णी लागण्याची शक्यता आहे. अमित ठाकरे यांनी विधान परिषद या सगळ्याबाबत विधानसभेमध्ये त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर आता विधान परिषदेवरती त्यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. सगळ्या निवडणुकीमध्ये अमित ठाकरे यांनी विधानसभेमध्ये जी काही मेहनत घेतलेली होती मात्र त्यांचा पराभव झाला आणि यानंतर राजकीय प्रतिष्ठा देखील अमित ठाकरे आणि सोबतच Raj Thackeray यांची देखील लागलेली होती. मात्र अमित ठाकरे यांचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि त्यानंतर अमित ठाकरे यांची भूमिका काय असेल, Raj Thackeray अमित ठाकरे यांच्या संदर्भातली भूमिका काय असेल या संदर्भात सातत्यानं चर्चा समोर येत होती. राजकीय संकेत देखील तशा पद्धतीनं मिळत होते. मात्र अमित ठाकरे नेमके काय करणार, अमित ठाकरेंना मनसेमध्ये किंवा मग विधान परिषदेवरती वर्णी लागण्याची याआधी देखील चर्चा सुरू होती. मात्र आता महत्त्वाची अपडेट आपण अमित ठाकरे यांच्या संदर्भातली पाहतोय ती म्हणजे विधान परिषदेवरती अमित ठाकरे यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. राज्यपाल नियुक्त विधान परिषदेचे आमदार आहेत त्यामध्ये अमित ठाकरे यांचं देखील नाव येण्याची शक्यता आहे. राज्यपाल नियुक्त आमदारकी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे अमित ठाकरे यांच्या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट आपण या क्षणाला पाहतोय. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडलेलेच आहेत. मनोज, आपण सांगितल्याप्रमाणे अमित ठाकरे यांची विधान परिषदेवरती वर्णी लागण्याची शक्यता आहे, काय सविस्तर तपशील? मनोज, काही तांत्रिक कारणामुळे मनोज यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचू शकत नाहीये. मात्र या सगळ्या संदर्भातील अपडेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मात्र महत्त्वाची बातमी अमित ठाकरे यांच्या संदर्भातील. अमित ठाकरे विधान परिषदेवरती त्यांची वर्णी लागू शकते अशी शक्यता आहे. राज्यपाल नियुक्त विधान परिषदेच्या आमदारांची यादी आल्यानंतर आपल्याला स्पष्टोक्ती कळेल. मात्र राज्यपाल नियुक्त आमदारकी मिळण्याचा अंदाज आता वर्तवला जातोय. अमित ठाकरे यांना विधान परिषदेवरती त्यांची वर्णी लागू शकते. अमित ठाकरे हे विधान परिषदेचे आमदार होऊ शकतात आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्यावेळी Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांची भेट झाली त्यावेळी त्या सगळ्या भेटीवरून अनेक तर्कवितर्क लावले जात होते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत, महापालिका निवडणुका आहेत, अमित ठाकरे यांच्यासोबत बद्दल काय चर्चा झाली आहे या सगळ्याबाबत आता काय होणार आहे हे पाहावं लागणार आहे.